हो, वैभव म्हणजे काय हो? पारमार्थिक वैभव वेगळं आहे का नाही, आणि संसारिक वैभव वेगळं. माणसं तुम्हाला संसारिक वैभवाने संपन्न दिसते, पण पारमार्थिक वैभवाने फक्त जे varkari आहेत, जे साधू संत आहेत, हेच फक्त पारमार्थिक वैभवाने संपन्न आहेत. अहो, व्यावहारिक दृष्टीने जर पाहिलं तर तुकाराम महाराजाकडे काय होतं महाराज? आम्ही सदैव सुडके,
जवळी येता चोर धाके,
जाऊ पुढती भिके, कुत्रे घर राखिती. म्हणजे व्यावहारिक संपत्ती नव्हती, पण पारमार्थिक त्याचा विचार कोणी करू शकत नाही महाराज. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठाला विठाला विठाला.
त्यांच्या एका अभंगावरती कीर्तन करून, अलग लक्षात, एका अभंगावरती कीर्तन करून अनेक जण फॉर्च्युनर 5-50 लाखाच्या गाड्यामध्ये फिरतात, हे का नाही? त्यांची श्रीमंती किती असेल सांगतो एक उदाहरण तुम्हाला. अलगड शहा फकीर एक वेळेस महाराजांच्या घरी परीक्षा घेण्याकरता गेला. तुकाराम महाराजाचं नाव व्हायला लागलं आणि एखाद्याचं नाव व्हायला लागलं की बऱ्याच जणांच्या पोटात गोळा उठतो, त्यांना देखत नाही हो. आपली वृत्ती कधी अशी व्यापक होईल काय माहिती, आता या जन्मात मला वाटत नाही होईल. आणि कीर्ती व्हायला लागल्यानंतर एक दिवस त्यांनी ठरवलं की महाराजाच्या घरी जायचं. आता महाराजाच्या घरची परिस्थिती म्हणजे खायचे वांदे आहे का नाही. देव आला तर महाराज म्हणले कन्या सुद्धा नाहीत म्हणले घरी आमच्या, पाहुणे घराशी
आजी आले ऋषिकेशी, कोप मोडकी झरझर.
काय करू उपचार, म्हणजे कन्या सुद्धा नाही,
दरदरीत पाण्या,
पाणी एका कन्या त्याचा बी मेळ लागाना, अशी परिस्थिती. पण या फकीराने ठरवलं महाराजांची परीक्षा घेऊ. गेला दारात पीठ मागायला, म्हणला भिक्षाम देई. तुकाराम महाराजाची लहानी मुलगी त्या ठिकाणी खेळत होती. ती म्हणली आई आई गोसाई आलेत म्हणले भिक्षा नेण्याकरता. आणि ती दळण करत होते, तर त्या मुलीनी जात्याजवळून थोडं पीठ घेतलं, त्याच्यात बी त्याची जमातीने असा फटका मारला हातावर. म्हणली उदार बापाची उदार लेक, मी कसा संसार चालवते हे मला माहिती. फटका मारला तर त्या हाताला चिटकलेलं पीठ फक्त त्या पोरीनी, महाराजांच्या मुलीनी नुसतं त्या कटोऱ्यामध्ये असं झटकलं तर तो कटोरा भरून वाहायला लागला. त्याला वाटलं हेच तुकाराम महाराज आहेत का नु, लगेच पाय धरा लागला, तुकाराम महाराज तुकाराम महाराज. ती पोरगी गेली पळून. ती म्हणली मी कशाचे तुकाराम महाराज, महाराज भजनाला गेले ते महाराज. म्हणजे पारमार्थिक वैभव प्रत्येकाला प्राप्त करता येतं, पण त्याच्याकरता साधना करणं गरजेचं आहे. विठ्ठल
विठाला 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 विठाला.
प्रत्येकाला या अवस्थेला जाता येतं, प्रत्येक महिलेला पतिव्रता होता येतं, पण आपली ती मानसिकता असली पाहिजे. वरामध्ये पुराणामध्ये अनेक उदाहरणं आले पतिव्रतेचे, हे का नाही? आपल्या ह्यांचं सती अनुसयाचं उदाहरण बघा. आणि पतिव्रता बोलल तसं होतंय महाराज, पण तेवढी सेवा पाहिजे. तू का म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता.
तिची देवावरी
एक वेळेस अनुसया माता काहीतरी कांडण करायचं काम करत होते आणि त्यांचे पती आले आत्री बाहेरून, त्यांनी पाणी मागितलं आणि मागितल्यावर असं कांडण करायचं काम चालू होतं ना, ते मुसळ जी असं वर होतं, पाणी मागितलं की त्यांनी वरची वरच सोडलं. मग ते खाली जायला पाहिजे होतं ना, खाली नाही गेलं, तसंच राहिलं. गेल्या पाणी दिलं, ते पाहिलं एका शेजारणीनी. तिने विचारलं एका कशामुळे झालं? ती म्हणली पतीची सेवा करावं लागती तेव्हा ह्या गोष्टी प्राप्त होतात. म्हणली काय हरकत नाही, आता मी बी उद्यापासून मालकाची सेवा करते आणि ही शक्ती प्राप्त करून घेते. लगेच दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठली, पाणी तापवलं, मालकाला आंघोळीला म्हणली मालक पाणी टाकलंय. मालक म्हणला कुंकून गुन्हा आला वहीला, रोज तर खाल्लंय का उपाशी, आंघोळ केली का नाही काही विचारत नव्हती. नाही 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 म्हणली मला पतिव्रता व्हायचंय म्हणली आता. आणि मग एक दोन दिवस सेवा केली आणि घेतलं ते मुसळ. मालकाला म्हणली तुम्ही बाहेरून या, मला पाणी मागा. गेला मालक, आला घरी, म्हणला पाणी दी. ही कांडण करायचं काम करत होती, हिने असं मुसळ धरलेलं. मालक म्हणला पाणी दी. हिला वाटलं आता ही वरची वर राहीन, ती वर ठेवायला गेली, नीट पायावर पडलं तिची. असे सोंग करून कुठं पतिव्रता होत असतं वे. विठाला विठाल
विठाला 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 विठाला.
चला, वैभवाचं जर साम्राज्य आपल्याला प्राप्त करायचं असेल तर महाराज म्हणतात तुम्ही देवाबरोबर कोणता तरी संबंध जोडा, तुम्ही देवाला विरोधक समजा, देवाचा भक्त व्हा. ज्ञानेश्वरीच्या 9व्या अध्यायामध्ये माऊलीने सांगितलं तैसाची गोपिकांशी कामे तया कंसा भय संभ्रमे येरा घातका मनोधर्मे शिशुपालादिका. विठाला विठाल
विठाला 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 विठाला
हो, अनेक प्रकारचे संबंध महाराजांनी देवाशी जोडले आणि वैभव संपन्न जीवन प्राप्त करून घेतलं. वारकऱ्याचं जीवन हे वैभव संपन्न असलं पाहिजे. खरा जो varkari आहे ना त्यांनी कोणापुढंच लाचार व्हायचं नाही महाराज.
आजकाल जर आपण पाहिलं तर लाचारी लोकांच्या रक्तारक्तात भरलेली आहे. अनेक लोक भगवा झेंडा घेऊन रस्त्याने दुकानावर भीक मागतात, कुठं गाड्या आडवीतेन, गाड्यावाल्याला भीक मागतेन. हे varkari नाहीत महाराज, पोटासाठी झालेले varkari. त्या टायमाला होते पोटासाठी संत.
झाले कलित
झाले कलित बहुत. याचा अर्थ असा आहे, varkari स्वाभिमानी असला पाहिजे. त्यांनी कुणापुढेही हात पसरवायची गरज नाही महाराज. महाराजांची भाषा आहे, हात पसरी जिने दिग त्याचे, तुका म्हणे करी ब्रह्मांड ठेंगणे, हात पसरी जिने दिग त्याचे. विठाला विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
आता अलीकड अलीकड बऱ्याच लोकांना वाटतं कीर्तनकार पैसे घेतात, हे का नाही? varkari शेवटी पैशासाठी लाचार होणारे लोक बघायला मिळतात आपल्याला. 10-5 कमी दिले तरी गाडी परत आणायची. अनेक लोकांना प्रश्न आहे की तुम्ही लोकांना ज्ञान शिकवता आणि तुम्ही ठरवून पैसे घेता. कीर्तनाचे पैसे घ्यायला अडचण नाही. लय गंभीर झाले तुम्ही. कीर्तनाचे पैसे घ्यायला अडचण नाही, पण देते तेवढे घ्यायचे. गीतेमध्ये एक नियम सांगितलेला आहे, यदृच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः. जे देतेन दक्षिणा देतेन ती घ्यायला काही हरकत नाही, पण जर ठरवून घेत असताना मग मात्र गाथ्यामध्ये काय लिहिलेलं आहे तुम्हाला माहिती आहे. रामकृष्ण हरी विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल देव विठ्ठल.
विठाला विठाला.
चला, वैभव संपन्न जीवन आपल्याला प्राप्त करून घेता येतं. जी संत महात्म्यांनी केलं ते आपण केलं तर निश्चित आपलं जीवनही ती त्रिभुवनामध्ये निश्चितच वैभव संपन्न झाल्याशिवाय राहणार नाही. पुढं महाराजांनी सांगितलं की जेवढं काय बळ त्रिभुवनामध्ये तेवढं आमच्याकडे. काय त्रिभुवनी बळ अंगी आमुच्या सकळ.
त्रिभुवनी बळ
अनेक प्रमाण आहेत. बळियाच्या अंकित आम्ही झालो बळीवंत.
आम्ही झालो बळीवंत,
विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
चला, महाराजांनी शेवट सांगितलं, जेवढी काय सत्ता या जगतामध्ये तेवढी सुद्धा आमच्याकडे. शेवटचं चरण, तुका म्हणे.
आ तू का माने सत्ता, आ तू का माने सत्ता, तू का
सत्ता
आ तू का माने सत्ता.